हा.
भावा बहिणीला खूप इच्छा. हा.
हा.
माझ्या लेकाला, माझ्या नाताला खूप इच्छा.
काय चालू इकडं? लॉलीपॉप खायला का आजी?
गाडी.
तर सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, शुभेच्छा.
दोन शब्द बोला बरं भावासाठी.
रक्षाबंधनाच्या भावांना आणि बहिणींना खूप खूप शुभेच्छा सावळे परिवाराकडून.
अजून?
भावाला.
हा.
भावा बहिणीला खूप इच्छा. हा.
हा.
माझ्या लेकाला, माझ्या नाताला खूप इच्छा.
शुभेच्छा.
शुभेच्छा.
हा, खूप इच्छा नाही, शुभेच्छा असतात जी.
बरं.
आजीच्या तोंडावर कसा ताव आलेला आहे बघा. एक गुड न्यूज आहे तुमच्यासाठी सगळ्यांसाठी.
हो.
आणि ह्या पण चॅनलवर आता रोज व्हिडिओ येणार आहे. मी प्रयत्न करणार आहे बाहेरचे व्हिडिओ काढण्याचा. आणि दुसरी गोष्ट काय माहिती का, आमची परी आहे का, परी तू इकडे बरं, खाली उतर, इकडे ये तू.
बोल.
तू सांग, तू तुझ्या भावाला राखी बांधली का?
बांधते म्हणा.
बांधली ना.
बांधली का?
राखी बांधली.
हा, बांधली.
बांधली का? तुझं काय टाकलं?
200 रुपये.
अरे वा.
कोणा?
मग आज तुम्ही तर इकडे आहे, तुमची बहीण तिकडे आहे, मग आता
आम्हाला बॉक्स भेटला कॅडबरी. माडी नाही का दोन बहीण?
काय असो बहीण बहीण असते म्हणा, काय काय असो बहीण बहीण असते. काय ग?
त्याला मामा मारीन ना तुला, मारला का?
काय पाहिजे रे? काय?
हा, मामा गेले मामा.
ओय, काय पाहिजे तुला? हा, तुला त्या तोंडाला खाजू येते ना चॉकलेट खाऊ खाऊ. आणि गंध कोण लावला असा? हा, हे गंध कोण लावला? या चॅनल, हे नवीन चॅनल आहे माझं भाऊजी, म्हणा बरं सपोर्ट करा.
सपोर्ट करा रामदासले, सपोर्ट करा, नवीन चॅनल आहे.
हा, याच्यावर बाहेरची व्हिडिओ येणार आहे आता. आणि लागलंच तर मनीषा ताईच्या गावाकडची पण येणार आहे, तिकडे जाणार आहे आम्ही.
हा, तिकडे नवीन व्हिडिओ भेटतील तुम्हाला पाहायला.
हा,
खेड्या पाहायला.
आपण जाणार नाही.
नवीन काहीतरी ट्राय करू म्हणलं आता या चॅनलवर.
चालतं.
काय वहिनी,
हो.
तुमच्यासारखे मला सपोर्ट दिले तर मग पुढे जाईल.
हो.
आणि लवकरच आपले 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे मोठ्या आयडीवर तुमच्या आशीर्वादानं.
आशीर्वाद पाहिजे बा.
कारण की इकडे लक्षात नव्हतं, आता केलं मी चालू. आता बघू जसा टाइम भेटला तसं तसं व्हिडिओ येईल आपले. हे ताई
आले आले.
ती तिकडे पिवे बघा.
ताईला घेऊ आपण 2 मिनिटं, काय विचारू. आज खरं दिवस म्हणजे खरं खूप भारी.
त्या तुला घेऊन गोडीवर.
आली का ग?
तरी तुला आंघोळ घालायला ना.
हो काय? चला, मी तुम्हाला 2 मिनिटांना परत भेटतो. हे बघा, तुम्ही बघू शकता इकडं. काय चापला लेक तुम्ही? काय गोंधळ लावला कापासून? इकडे वर तू सोनल, तू व्हिडिओ काऊन नाही बनवत का इकडे? तू व्हिडिओ काऊन नाही बनवत? इकडं थांब.
काडी फेकून दे.
काढते. तू लहान आहे का लॉलीपॉप खायला? हा?
नाही.
मग तू लॉलीपॉप का बरं खाती?
मला आवडते. मला आवडते.
नाही बी म्हणती ना, आवडते बी म्हणती.
तिकडे पाय काय झालं.
ओय.
आई, हल्दी गुलेल पप्पा ते.
ऋतू, आमच्या घरी येत नाही कर तू? काऊन रे? ए ऋतू, काऊन नाही येत रे? ए रुद्रा, नमस्कार कर बरं.
नमस्कार.
तसं नाही, नमस्कार कस करते?
मामा, अरे हात लावून पा.
आडी थंड आहे का? आडी वल्ल झाला का आडी?
नाही.
मग?
शेतीत वल्ल झालं.
मामा आहे काय? मामा आहे काय? मामा आहे काय? मामा आहे काय? ए, तुझी मामा आहे का मी? मामा आहे काय? भूक लागली?
आता.
भूक लागली तुला? तुला भूक लागली? अगं बाई, मामा आहे का तुझी? तुझी मामा आहे का? देवच मामा आहे काय? देवच मामा आहे काय? देवच मामा आहे काय? अब्बा, अब्बा, अब्बा. काय लाडते?
इथं इथं कर.
कधी पालथ पडती?
इथं कर.
कधी हे करती तू? तवाच पालथी पडली, तवाच हसा लागली खदा खदा.
इथं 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 कर ना.
आता नुसतं रांगायचं राहिलं.
इथं कर.
नाही का? येल किती आयुष्य चेंज केलं बाबा माझं तर. बाबा, किती आयुष्य चेंज केलं.
बंद कर.